And here we go. आरे वारेसाठी स्पेशलिस्ट ड्रेसिंग. बीच डे बोलते, बीच डे बोलते, बीच डे ऐकणार. And here we go. Awesome Aarey Ware आणि आरे वारेची zip line. Public full enjoy करते यार. हे बघा इकडे तो टर्न आहे वरती आणि हा आरे वारेचा सुंदर असा समुद्र किनारा, the white sand beach from Ratnagiri. अशक्य सुंदर असं कोकण आणि अशक्य सुंदर असा नजारा आरे वारे समुद्राचा. हाय हाय हाय, खरंच यार, जिव्हाळ्याचं कोकण आहे, मायेचं कोकण आहे, सुखाचं कोकण आहे आणि अविस्मरणीय कोकण आहे. काय दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आता शेवटही तसाच काहीसा होणार आहे, सनसेट आणि बीचेस. सो <laughs> सगळा मेळ असा अगदी सुखांचा असा मिळून आलाय. आणि त्यात आजच्या दिवसातली सगळ्यात भारी गोष्ट तर मागीकडे जयंती आणि गणपती बाप्पाचं दर्शन. ठीक आहे. त्यानंतर मेहेंदळेंची खानावळ आई शपथ हृदयात बसली आहे, कारण जी मी मुगाची उसळ खाल्ली तिथे चपाती सोबत, जस्ट ग्रेव्ही टाईप मुगाची भाजी आपण बोलतो ती, हाय हाय हाय, दिल जीत लिया. नंतरला लास्टला मी आमरस घेतलं. खरंच सांगतो, कृपया करून मालगुंडमध्ये मेंदळेज स्वाद डायनिंग एकदा अवश्य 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 आणि आवर्जून भेट द्या. एक थाळी खाल्ली तरी चालेल, थाळीच भेटते तिथे आणि एक्स्ट्रा जे काय असतं वाटीमध्ये भेटतं, पण खूप भारी होतं. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogs मध्ये. आज वार आहे रविवार आणि आज आम्ही रविवारी सकाळी 4:30 वाजता चेकआउट मारलाय आणि चाललोय देवघळी कशेली बीचला. तर सध्यापुरती गणपतीपुळेला टाटा बाय बाय आणि Kasheli Beach बघूया. तर आज दिवसभराचा प्लॅन हाच असेल की Kasheli Beach, Ganeshgule Beach, पावसचा मंदिर आणि त्याच्यानंतरला Mirya Bandar. सो या चार गोष्टी करायच्यात आज. आणि आजचा शेड्यूल एकदम बिझी आहे. एक कोल्हे बघा, कोल्हे कोल्हे बघा भाई, इकडे ना पुढे कोल्हे बघा कोल्हे. काल पण मी आरेवारेला दोन बघितले, आता पण इथे दोनच आहेत. गेला अब इकडे गेला, गेला इकडे. <laughs> डाकू.
ब्रेक दाब तिचा.
आणि फायनली सकाळ झालेली आहे. जस्ट आत्ताच कशेळी बीचच्या एंट्री पॉइंटला आहे आणि कोल्ह्यांचं दर्शन झालेलं आहे परत एकदा. आणि माझ्यासोबत माझे दोन कोल्हेसुद्धा आहेत, थंडीने कुडकुडतायत. आजसुद्धा आम्ही तेच केलं आहे, एकदम थंडीत कडकडीत थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे. आणि गणपतीपुळेवरून निघालोय, बरोबर 2 तास लागलेत. आणि हे बघा देवगळी बीच, झडपी शाळा कशेळी क्रमांक 4 आणि कनकादित्य मंदिर. तर चला निघूया मित्रांनो. तर सुप्रभात. आणि आज ट्रिपचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. सो आज दिवसभर दिवसभर एन्जॉय करायचा आहे. Let's go.
माझा चेहरा तरी
आता चेहराच काय आहे तुम्ही?
खतरनाक खतरनाक भावा, खतरनाक. दाखव चेहरा, चेहरा दाखव, चेहरा दाखव.
चेहरा दिसेल तेव्हा ना.
हा भूत.
हा, मजबूत थंडी आहे, मजबूत थंडी आहे. जॉगिंग करायची वेळ आली. थंडी आहे, थंडी आहे.
भाई, धावणं गरजेचं आहे मित्रांनो, धावणं.
टेबल पॉईंट चल दाखवतो तुला. टेबल पॉईंट लाईट मारायला
अशा तऱ्हेने खूप साऱ्या अथक प्रयत्नानंतरला आपण आलो आहोत देवघळी कशेली बीचच्या टेबल पॉइंटला.
चली सनसेट पॉईंट. सनसेट
तिरी कोणच नाहीये.
आम्ही चाललेलो आहे आणि खाली टेबल पॉईंट आहे.
भाई साहब, हा हा हा, क्या ही बोलू अब मैं से, क्या ही बोलू. सकाळी येण्याचा जो प्लॅनिंग होता भाई, एकदम फट्टे, एकदम फट्टे. कोणच नाहीये, कोणच नाहीये.
आम्हीच तिघं.
आम्ही तीन पांडू. काय व्ह्यू आहे यार, एक नंबर भाई. पब्लिक पब्लिक. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. आता खरी पहाट झालेली आहे आपली आणि ट्रिप सार्थकी लागलेली आहे दुसऱ्या दिवसाची. गोळेवाला त्यांची मशीन ठेवून गेलाय. One of the best ever in our Konkan.
भाई साहब, एक इच्छा अशी मनाशी बांधलीच होती की भाई कशेली देवघळी करणार म्हणून, आणि आज पूर्ण होते. हा हा हा, अविस्मरणीय कोकण. आणि कोकणात पाहू शकता तुम्ही काय काय तुम्हाला बघायला मिळेल. कालचा दिवस सुद्धा एकदम भन्नाट होता आणि आजच्या दिवसाची सुरुवात सुद्धा एकदम भन्नाट झाली आहे. उफ. आणि अशा तऱ्हेने रीलला सुरुवात झालेली आहे. पब्लिक आली आहे टेंट लावून मस्तपैकी. दर्यावरी लाट तुफान आले. Yo yo yo, the only body is the constant. भाई साहब, झालं झालं. स्वर्ग सुखाची व्याख्या कोकण. आणि हेच ते देवघळी कशेलीचा बीच, the table point, आणि सगळ्यात प्रसिद्ध असा समुद्र किनारा रत्नागिरीतला. चला खाली जाऊया बीचला. तर चला जाऊयात खाली बीचवरती. काय क्लास आहे यार, छोटंसंच आहे पण खूप भारी आहे. गर्दी नाही आहे तर टेन्शन नाही आहे. सकाळी याचा प्लॅन ह्यासाठीच होता की ह्या एका पॉइंटलाच खूप गर्दी असते दिवसभर, त्याच्यामुळे मग गर्दी असली का तेवढी मजा नाही ना. ते बघा ड्रोन. सो एक बेस्ट आहे की थोडी लवकर कसरत करू. काल रात्रीच आम्ही ठरवलं होतं की सकाळी 4:30ला निघायचं म्हणून, चेकआउट करायचं भक्ती निवासातून आणि डायरेक्ट गाठायचं ते म्हणजे देवघळीचं Kasheli Beach. आणि ते वर्थ ठरलंय. ॲक्च्युली हा पूर्ण प्लॅनच वर्थ ठरला आमच्यासाठी. So it's never too late, it's never too early, it's on time and let's go. Class भाई. तर अशा तऱ्हेने 2000 फोटो झालेले आहेत आमच्या तिघांचे सुद्धा. 2K subscriber photo झाले.
आणि अजून बाकी आहेत.
तर आता निघूया देवघळी Kasheli Beach. खूप भारी आहे, खूप भारी आहे. कोकणात बघण्यासारखं काय आहे तर हेच आहे. आणि स्वर्ग सुखाची व्याख्या, स्वर्ग कोकण, सुख कोकण आणि सुंदर कोकण हेच आहे. म्हणून बोलतो कोकणात फिरा वेळ काढून. सो let's go, जाऊयात गणेशगुळे बीचला. Bye bye, till next time, will see you. Steady go, now we are ready. आणि आमचे हायाबुसा पण रेडी, फुल खतरनाक. हायाबुसाचे ड्रायव्हर माननीय Shri Rahul Prakash Kudale, man from Ghatkopar, Vitthal Rakhumai Chawl, Siddharthnagar. आणि middle assistant Deepak Dhawale, man from nowhere. Devghali गावातली घरं चिऱ्याची, फुल खतरनाक. आंबा, काजू, फणस, केळी यांची बागायत आणि म्हणाल तेवढं सुंदर आणि कराल तितकं कौतुक कमी पडेल कोकणाला. इथेच मन रमतं आणि मनाला सुख इथेच प्राप्त होतं. हेच आहे ते जय कोकण. चल, अद्भुत आयुष्यातला प्रत्येक क्षण हा असाच हवा, अगदी सुंदर, मनाला हेवा वाटणारा कोकणातला. <laughs> पाकिस्तान इकडे कुठून आला? क्लास बाई क्लास. पण फिरलात म्हणजे आयुष्याची कमाई झाली तुमची. आता आपण आलो आहोत गणेशगुळे येथील गणेश मंदिरामध्ये. कदाचित काल नाटक वगैरे असावं. हा, कडक.
खाली मिहीर.
श्री क्षेत्र स्वयंभू गणेश मंदिर, गणेशगुळे.
गणेशगुळेमध्ये ही पांडवकालीन विहीर आहे आणि ती विहीर अशी काहीशी आहे. खाली उतरून, हे खाली उतरून हाय भाई, जायचं का? बॅगा एवढा वेळ थांबणार कोण बाहेर?
मी अरे शूज बीज घालून जायला आला भाई, चप्पला एवढं सगळं थोडे असं जाणार, ते खूप विहीर मोठे असणार आहे.
पांडवकालीन विहीर. बापरे, गणपती बाप्पा मोरया. पाहायला लागतात. नाहीच खतरनाक रे. वटवाघूळ आहेत. हळू आहे रे, काय नाही आहे भाई. आणि वरतून ही ओपन स्पेस आहे, मोटर लावलेली आहे आतमध्ये. चल, आम्ही आलो गणेशगुळे बीचला आणि गणेशगुळे बीचचा हा एक व्ह्यू पॉईंट आहे. थोडा खडकांमधून चालत डोंगरांच्या पायवाटांवरती, खाली समुद्र किनारा, खतरनाक पायवाट. ठीक आहे, चांगली आहे, पण तरी नीट या नीट जा. 10:30, डॉट 10:30 वाजले, डॉट 10:30. तर गणेशगुळेचा व्ह्यू पॉईंट झाला आमचा. सो आता आम्ही निघतोय डायरेक्ट डायरेक्ट Mirya Bandar. आपल्याला पाऊण तासाचा प्रवास अजूनही करायचा आहे आणि फटाफट करायचा, फटाफट, फटफट, चलो फटफट. थोडी सागर निळाई, थोडे शंखने शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला उंजळीत. आणि बाबू कालिया,
असतो असतो बाबू कालिया.
हाच तो बाबू कालिया, 80 कोटीचे हिरे घेऊन चक्क दुबईला पळणारा लय शातीर माणूस आहे.
80 कोटीचे हिरे घेऊन भाड्या दुबईला पळणार आहे, पण ह्या वेळेस कोणत्या विमानाने नाही तर चक्क एसटीनं पळतोय. आणि
पकडत नाही आम्हाला कोण.
यावेळेस त्याने गणपतीपुळ्याचा समुद्र निवडला आहे.
बरोबर बरोबर.
<laughs> भाटे बीच रत्नागिरी आणि रत्नागिरी सिटी आणि भाटे गावाला जोडणारा हा पूल. नाईस. समुद्राला लागले भरती आणि पक्षी उडतात लाटेवरती. आहा, या पोरांनी त्या पक्ष्यांना उडवला, सगळ्या थवाचा थवा उडला. हा बघा, क्लास. परत बसायला आले, परत बसायला आले. हे बघा सगळे आले, परत सगळे आले. त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवलाय, कडक ना. आणि ही बोट चालले. हा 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 हा, स्वर्गनगरी कोकण. आणि आम्ही खूप नशीबवान आहोत जे आम्ही या कोकणात जन्माला आलोय. अर्धा तासाचं ट्रॅव्हल करत आलोय मिर्या बंदरावरती, अडकलेलं जहाज बघायला. आणि हे जहाज माझ्या डोळ्यासमोर. भाई खतरनाक रे, फुल टायटॅनिक. मस्त नारळांची बाग आणि तटाला जागा नाही ठेवली रे. एक बंगलो गपोरी जय गो जय, खतरनाक खतरनाक. नाईस रे भाई साहब. भाई 2 वर्षात हालत, 3 वर्षात हालत बघ काय झाली त्या जहाजाची. टायटॅनिक.
हा आहे वारे बीच आणि तिकडं आहे तो आरे बीच. खतरनाक. चलो guys, let's go, let's go. हा बस वारे बीच वरती मस्तपैकी भेलचा आस्वाद आणि हे दोन भुक्कड. तू भुक्कड नाही का? मी फक्त कॅमेरामध्ये बोलण्यासाठी मी नाही खाणार असं मी बोलतोय. लेट्स.